औरंगपूर येथे विहिरीच्या कामासाठी आलेल्या कामगारांमध्ये झालेल्या वादातून चेत्या नावाच्या युवकाचा खून करण्यात आलाय. महिलेशी अंगलट केल्याच्या संतापातून तिने त्याच्या डोक्यात दगड मारून त्याचा खून केला. नंतर मृतदेह लपवण्यासाठी इतरांनी मदत केल्याने दोघांविरोधात सायखेडा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सायखेडा पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यानुसार घटना 3 जून रोजी रात्री 8:30 वाजल्यापासून ते 4 जून रोजी सकाळी 6:45 वाजेपर्यंत औरंगपूर येथील सोमनाथ दशरथ खालकर यांच्या मळ्यात घडली. या ठिकाणी विक्रम खालकर यांच्या विहिरीच्या खोदकामाचे काम सुरू होते. विहिरीच्या कामासाठी आलेला चेत्या, पूर्ण नाव उपलब्ध नाही, राहणार गंगाकाठ, जिल्हा नाशिक याने 36 वर्षीय महिलेवर अंगलट केल्याचा आरोप आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलेने रागाच्या भरात त्याच्या डोक्यात दगड घालून तो विहिरीत ढकलल्याने चेत्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर सदर महिला व हिरामण नरसिंग शिंदे, वयवर्षे 42, व्यवसाय विहीर खोदकाम, राहणार आनंदपूर, तालुका सटाणा, सध्या मुक्काम खडांगळी, तालुका सिन्नर यांनी संगनमत करून पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह मोटारसायकल हिरो पॅशन प्रो क्रमांक MH 15 CH 7518वर ठेवून औरंगपूर शिवारातील गाढव लोळी नाल्यातील पुलाखाली टाकून दिला. या प्रकरणी पोलीस हवालदार अरुण अर्जुन अहिरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कलम 103(1), 238, 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना अटक करण्यात आली असून अधिक तपास सायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास ढोकरे हे करत आहेत. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि पोलीस उपअधीक्षक डॉक्टर निलेश पालवे यांनी भेट देऊन पाहणी केली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
अरे यार.